नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. जे की तुमचे समज गैरसमज आहेत त्यांना नेहमी दूर करायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, माझ्याकडे जे दहा पेशंट येतात त्याच्यापैकी आठ पेशंट हे पन्नास पंचावन्न वर्षाच्या वरचे असतात. कारण की laingik samsya या यंग एजमध्ये थोडा कमी असतात, त्यांचे म्हणजे प्रॉब्लेम वेगळे असतात. आणि after the age of fifty five, ज्याला आम्ही म्हणू की वयानुसार आलेली langik kamjori म्हणा किंवा लैंगिक आजार म्हणा किंवा लैंगिक इच्छा कमी होणं म्हणा, हे याच्यासाठी माझ्याकडे रुग्ण येतात. After the age of fifty five definitely तुमच्या बॉडीमध्ये फर्स्ट टेस्टोस्टेरॉन हार्मोनचे जे द्रव असतात ते कमी असतात, व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते किंवा इतर व्हिटॅमिनची कमी असू शकते, किंवा तुम्हाला शारीरिक थकवा आलेला असतो, किंवा तुम्हाला डायबिटीज होऊ शकते, किंवा तुम्हाला कोणतेही हार्ट हार्ट आजार असतील किंवा हायपरटेन्शन असतील, असे भरपूर आजार आहेत जे की after the age of fifty five सुरू होतात. आणि ह्या आजारामुळं कुठं न कुठं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याचा परिणाम जाणून येतो. तर मित्रांनो, जर after the age of fifty five जर तुम्हाला लैंगिक आजारासाठी, लैंगिक आयुष्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आणि चांगले उपचार करण्यासाठी जर तुम्हाला काही गरज असेल तर ती testosterone hormonal therapy, shockwave therapy, P shot therapy, vacuum erection device therapy अशा भरपूर थेरपी उपलब्ध आहेत. पण मित्रांनो, फक्त औषधी घेऊन, फक्त हर्बल औषधी घेऊन मला तरी असं वाटतं की तुम्हाला काही जास्त फरक पडणार नाही. एक आता मी नेहमी इंटरनेटवर बघतो किंवा इंस्टावर बघतो, अश्वगंधा, शिलाजीत यांच्या भरपूर जाहिराती येतात. शिलाजित म्हणजे काय? शिलाजित म्हणजे लोह, लोह म्हणजे आयर्न, आयर्न म्हणजे बी ट्वेल्व. शिलाजीतने काय होणार आहे? तुमचं रक्त म्हणजे रक्ताचं प्रमाण वाढणार आहे. अश्वगंधाने काय होणार आहे? काही तुम्हाला मानसिक समस्या असतील तर थोड्याफार दूर होण्यास मदत होणार आहे. पण असं होत नाही, तुम्ही किलोनी शिलाजीत खाल्लं, कितीही महाग शिलाजीत खाल्लं तर तुम्हाला लैंगिक समस्यासाठी त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला उपयोग होईल असं मला अजिबात वाटत नाही. कारण laingik samsya म्हटलं की त्याचेबरोबर आपल्याला निदान करावं लागतं की ह्या पेशंटला बी पी आहे, डायबिटीज आहे की अजून मानसिक काही कारणं आहेत का किडनीचे आजार आहेत, काहीतरी आजार शोधावे लागतील. त्या आजारावर, मूळ आजारावर आपल्याला उपचार घ्यावे लागतील. मूळ आजारावर हे शिलाजीत आणि अश्वगंधा हे काही उपचार करणार नाही, कारण अश्वगंधा हे मानसिक रोगासाठी आहे, शिलाजीत हे फक्त आपल्या बॉडीमधलं हिमोग्लोबिन वाढण्यासा वाढवण्यासाठी आहे. पण प्राचीन काळापासून त्याची इतकी जाहिरात झालेली आहे की आता लोकांना असं वाटायला लागलं की शिलाजित आणि अश्वगंधा हे फक्त सेक्च्युअल मेडिसिन आहे, असं बिलकुल समजू नका. किंवा एफ डी ए जेव्हा परमिशन देतं तेव्हा ते शिलाजित आणि अश्वगंधा ही औषधी तुम्ही लैंगिक आजारासाठी वापरा असं एफ डी ए पण परमिशन देत नाही. म्हणून मित्रांनो, उगीच हर्बल औषधाच्या नादात न लागता कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, तज्ज्ञ डॉक्टर दाखवा, आपल्या शरीराची संपूर्ण तपासणी करून घ्या आणि चांगले निदान आणि चांगले उपचार करून घ्या, हीच माझी विनंती आहे.